द्राक्षापेक्षाही विषारी अतिघातक घटकांचं जर काय फवारणी असेल तर ती वांग. मी सर्व तुमच्या चॅनलच्या श्रोत्यांना मी आवर्जून सांगेन की वांग जर खायचं असेल तर देशीच खावा आणि ते तुम्हाला खात्रीशीर असल्याशिवाय खाऊ नका, कारण त्याच्यापेक्षा वाईट फवारण्या कोणत्याही भाजीपाल्यावर नाहीये. दुसरं आहे कोबी आणि फ्लावर, हे दोन्ही व्हरायटी देशी नाहीये, या सगळ्या फॉरेनचे आहेत. वांग मूळच आपलं असून सुद्धा त्याचं हायब्रिडेशन झाल्यामुळे त्याच्यावरती प्रक्रिया केल्याशिवाय आणि त्याच्यावर फवारणी केल्याशिवाय खाऊ शकत नाही.
doctor ganesh gandhle यांनी सांगितलेले वास्तव तुम्हाला हादरवून टाकेल. तुम्ही ज्या पालेभाज्या आवडीने खात आहात, हळूहळू त्या तुम्हाला कर्करोगासारख्या भीषण संकटाकडे घेऊन जात आहेत. या संकटावर मात करण्याचा प्रयत्न गणेश गांधले गेल्या अनेक वर्षांपासून करतायत. सांगलीच्या tasgoan तालुक्यातील वासुंबे या गावात त्यांनी देशी बीज बँकेचा प्रयोग सुरू केला आहे.
3 वर्षापूर्वीचं वांग्याचं झाड आहे. त्याचं आणखी दुसरं वैशिष्ट्य, ते तिथंच फुटतं, तिथंच उगवतं, नवीन रोपं येतात, ती रोपं आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी लावतो. अशा पद्धतीचं कल्टिवेशन आम्ही नैसर्गिकरित्या त्याला केलंय आणि नैसर्गिकरित्या ते उगवतं. रोग पडतो का तर पडतो 100%. त्याला फळ मात्र विशेष करून कुजत नाही किंवा किडत नाही. त्याच्या करप्या येतो, विविध प्रकारचे येतात, आम्ही त्याचाही अभ्यास करतो, विविध कृषी तज्ञांना पण आम्ही बोलवतो आणि ते दाखवतो. ते विविध पद्धतीनं त्यांचा सल्ला देतात, तोही रासायनिक पद्धतीचाच असतो. कारण आज शिक्षण पद्धती जी आहे ती सगळी फॉरेनची फॉलोअप केल्यामुळे त्यांना त्याच्या शिकवणीत जे आहे तेच आपल्या समोर ठेवणार. मग आम्ही त्या पद्धतीने विचार करतो, हे जर देशी असेल तर याच्यावर खरं तर पद्धतीनं रोगच येता कामा नये. आम्ही वाट बघतो, वाट बघितल्यानंतर असं कळतं की ते जे करपलेलं आहे, ज्याच्यावर रोग पडलाय ते गळून पडतं, जातं आणि नवीन ग्रो होताना पूर्णपणे निरोगी ग्रो होतं आणि त्याला इतकी फळं लागतात. आम्ही लिटरली सांगतो, एका एका वांग्याला एका आठवड्यात एका एका झाडाला 9-9 किलो वांगी काढलेत. कल्पनाही कोण करू शकणार नाही. विना फवारणीचं, विना त्याच्यात केमिकल टाकताना आठवड्यात एवढ्या पद्धतीचं उत्पन्न निघू शकतं आणि तेही त्याला जी चव आहे ती निश्चितपणे बाहेरच्याला नाहीये. मग याच्यात भरपूर प्रकार आम्हाला सापडले की वांग्यात सुद्धा मद्रासी वांगी आहेत, केरळीयन वांगी आहेत, महाराष्ट्रातली वांगी आहेत, आंध्र प्रदेशमधली वांगी आहेत, इव्हन आपल्या मध्य प्रदेशमधली वांगी आहेत, वरच गेलो तर हरियाणामधली वांगी आहेत. या प्रत्येक ठिकाणी वांग्याचे गुणधर्म थोडे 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 वेगळे आहेत.
doctor ganesh gandhle यांना देशी बीज बँकेची संकल्पना कशी सुचली, यामागील प्रेरणा काय आहे, याबाबत सविस्तर जाणून घेऊयात.
देशी बीज बँकेची तशी संकल्पना 2018 साली आम्ही ज्या वेळेला आमचे जे इथं सद्गुरू होते त्या सद्गुरूच्या सान्निध्यात राहताना महाबळेश्वरमधल्या एका छोट्याशा खेडेगावात गेलो. त्या खेडेगावात आम्हाला त्यांनी जो स्वयंपाक दिला तर त्यांनी त्या भाजीचं इतकं सुंदर वर्णन केलं की जे आम्ही कधीच खाल्लं नव्हतं आणि ती भाजी देशी आहे असं त्यांनी आम्हाला स्पष्ट सांगितलं. मग आम्ही कधीच खाल्ली नाही आणि ते आपल्या देशातले आहे. मग याच्यापेक्षा वेगळं दुर्भाग्य आणि आपलं काय असू शकतं की आम्ही ज्यावेळेस बाजारात जातो त्यावेळेला एक 8-10 गोष्टी खातो, त्या 8-10 गोष्टी ज्या खातो त्याही विदेशच्या खातो आम्ही, बरोबर आहे. मग देशी काय आहे याची संकल्पना खरं 2018 रुजली, पण तोपर्यंत आम्ही 2023 पर्यंत 5 वर्षाच्या काळात फारसं त्याच्या पाठीमागे लागलो नाही. 2023 साली मात्र rahibai popere की ज्यांना बीजरत्न पुरस्कार म्हणा किंवा पद्मश्री त्याच्याविषयी मिळालेला आहे, तर त्यांच्या संपर्कात आम्ही काही कारणास्तव आलो आणि मग त्यांचं ते कार्य बघून मग आम्ही भारावूनच गेलो. तर त्यांच्याकडे जे काही वाल आणि घेवड्याचे याचे जे काही प्रकार होते, त्यांचे 10-10 प्रकार, 15-15 प्रकार, आणि ते प्रकार त्यांनी आम्हाला ज्यावेळेला त्यांच्या बीज बँकेत दाखवले त्यावेळेला खरी प्रेरणा आली. मग त्यावेळेला 2023 सालीच आम्ही आपल्या इथल्या बीज बँकेच्या उद्घाटनासाठी त्यांनाच विनंती केली. त्या विनंतीला मान देऊन आल्या. त्यावेळेला गुरुजयंतीच होती आणि त्या गुरुजयंतीनिमित्त 2023ला आम्ही खऱ्या अर्थाने ही देशी beej bank चालू केली.
भारताला शेतीची समृद्ध परंपरा आहे. मानवी शरीराला आरोग्यदायी पोषक असलेले अनेक देशी वाण इथल्या मातीत तयार झाले. पण जास्त उत्पादनाच्या हव्यासापोटी आपण जीवनमरणाच्या नव्या संकटात सापडलो.
मग एवढ्या प्रकारचा जर भाजीपाला आपल्या देशामध्ये असताना आपण मग विदेशीकडे वळायचं कारण नाही. आणि या मातीत या देशात उगवलेले जे desi biyane आहेत त्याच्यामध्ये जे भारतीयांसाठी आवश्यक असणारे जे पोषक तत्व आहेत ते विदेशीमध्ये नसणार आहेत. परंतु आज बाजारामध्ये जास्तीत जास्त पद्धतीनं कल्टिवेट केलेलं जे काही आपल्याला भाजीपाला येतो तो हायब्रिड पद्धतीने येतो आणि हायब्रिड पद्धतीच्या भाजीपाल्यांना सगळ्यात मोठा ड्रॉबॅक असतो, त्यांना रासायनिक खतं वापरल्याशिवाय आणि रासायनिक फवारणी केल्याशिवाय गत्यंतर राहत नाही.
एकेकाळी शेतकऱ्यांनी रासायनिक खतांचा वापर करून अधिकाधिक उत्पादन घ्यावे या प्रचारासाठी कोट्यवधी रुपये खर्च करणाऱ्या सरकारवर पारंपरिक रसायनविरहित शेतीसाठी शेतकऱ्यांना प्रोत्साहन देण्याची वेळ आली. doctor ganesh gandhle या संदर्भात स्वतः लाखो रुपये खर्च करून शेतकऱ्यांचे प्रबोधन करत आहेत. या कामात त्यांना यश मिळालं आहे.
युरिया वापरण्यासाठी 200 कोटी खर्च करून लोकांना युरिया वापरा म्हणून सांगायचं आलं. आज कदाचित 6000 कोटी घालवून सुद्धा युरिया वापरायचं बंद होणार नाहीत लोक. तर कुणीतरी पुढे येऊन ह्या देशी बियाणांचं महत्व सांगितलं पाहिजे, त्याच्यावर खर्च केला पाहिजे आणि पटवल्याशिवाय आणि त्या लोकांना पटल्याशिवाय, दोन्ही गोष्टी आहेत, पटवल्याशिवाय आणि पटल्याशिवाय हे शक्य कार्य पुढे जाणं शक्य नाही. म्हणून सद्गुरू कृपेनं आणि त्यांच्या आशीर्वादाने आम्ही ह्या देशी बीज बँकेमार्फत पहिल्यांदा आता प्रबोधन करतो. प्रबोधन केल्यानंतर त्यातले मोजके लोक तयार होतात ह्या गोष्टीला. मग त्या लोकांना ते कसं कल्टिवेट करायचं, कसं लावायचं, याचा उद्देश काय हे समजून सांगतो आणि मग त्या पद्धतीने ते लावतात.
doctor gandhle यांनी अथक परिश्रमातून दुर्मिळ 200 प्रकारच्या देशी वाणांचे संकलन केलंय. हे वाण वैशिष्ट्यपूर्ण तर आहेतच, पण भारतीय वातावरणात तग धरणारे, भारतीयांच्या आरोग्यास पोषक असे आहेत.
2.5 फुटाचा दोडका आहे की तो कुणाकडेच नाहीये. जो 5-6 फुटाचा दुधी भोपळा आहे तो कुणाकडेच नाहीये. दोडक्यातला आणखी एक प्रकार आहे की जो असा भोपळ्यासारखा गोल फुगतो आणि तो येतो, तोही कुणाकडे नाही. उदाहरणार्थ हा जो दोडका आहे या दोडक्याला आणखी फुगीरपणा येतो आणि तो भोपळ्यासारखा गोल फुगतो. अशा प्रकारचे दोडक्याचं बियाणं, दोडकाच आहे पण अशा पद्धतीने येतो. दुसरं वेलची कारलं म्हणून एक प्रकार आहे, वेलची एवढ्याच आकाराचं येतं आणि ते कडू पण फारसं लागत नाही आणि त्याचे गुणधर्म, औषधी गुणधर्म मात्र इतके आहेत की ते तुमच्या आरोग्याला आतून बाहेरून पूर्णपणे संजीवन करेल. अशा पद्धतीचं वेलची वांग कारल्याचं सुद्धा बियाणं आपल्याकडे आहे. अबई आहे, पटाडीची शेंग आहे, असे कितीतरी बियाणं आहेत की जे पाहायलाही मिळत नाही. आता आंबाडी आपल्याकडे सगळ्यांकडेच आहे, पांढरी आंबाडी, पण लाल आंबाडीचं बियाणं कुणाकडेच नाही. हादगा प्रत्येकाकडे आहे परंतु त्याच्यामध्ये सुद्धा लाल हादगा प्रकार हा कुणाकडेच नाही. ते अशा पद्धतीचे कित्येक बियाणं आहेत की जे इतर बीज बँकेमध्ये बघायला मिळणार नाही किंवा बीज बँकेत म्हणण्यापेक्षा की इतर लोकांकडे ते बघायला मिळणार नाहीत, तितके प्रकार आपल्या बीज बँकेमध्ये आहेत.
देशी बियांमध्ये जी क्षमता आहे ती इतर कुठल्याच बियांमध्ये नसल्याचा दावा गणेश गांधले करतात. बिया संवर्धन करण्याच्या पारंपरिक ज्ञानाचा ठेवा त्यांनी पुन्हा अंमलात आणलाय.
दूषित वातावरणाच्या अगेन्स्ट लढण्याची सगळ्यात मोठी ताकद खरं तर देशी बियाणांमध्ये. हे ह्याला केमिकलच लावायला लागत नाही. आणि जर मी म्हणलो तसं अशा पद्धतीचा जो दोडका आहे ह्या दोडक्याला मी 9 नाही 10 नाही 12 वर्ष जरी असंच टांगून ठेवलं आणि याला कुठेही कीड जर लागली नाही तर आतलं बियाणं 13व्या वर्षी त्याच पद्धतीने उगवणार. याच्यात जर 200 बियाणं असेल तर ते 200 बियाणं 2 करोड बियाणं तयार करणार. ही जी ताकद आहे तर ही ताकद देशी बियाणाशिवाय नाहीये.
गणेश गांधले यांनी स्वतःला या कामात वाहून घेतलंय. देशभरात फिरून ते दुर्मिळ बियांचे संकलन करतात. यासाठी आजपर्यंत त्यांनी लाखो रुपये खर्च केलेत.
वेळ आणि पैसा प्रचंड खर्च होतो. जसं आजपर्यंत ह्या 2 वर्षामध्ये 25 लाखापेक्षा जास्त खर्च आम्ही कलेक्शनला घेतला. याच्यात बीज बँकेच्या म्हणजे हे भले 10 रुपयाचं बी आहे आणि ते आम्हाला मिळतंय मद्रासमध्ये, तर त्या 10 रुपयासाठी तो प्रवास खर्च, वेळ, ते जाऊन त्याच्या इथं राहून तो आणायचा, ह्या सगळ्याचा खर्च बघितला तर ते 10 रुपयाच्या बियाणाला 10,000 रुपये खर्च आलेला असतो. पण तेही शाश्वतपणे देशीच आहे आपण सांगू शकत नाही. पोचलो आपण तिथं, पण तिथं गेल्यानंतर आपल्याला कळलं की नाही बाबा, हे तर कल्टिवेट आहे, हायब्रिडायझेशन झालेलं आहे आणि ते हायब्रिड आहे, मग हे आपल्याकडे कसं लावणार? मग ह्या ट्रायल अँड एरर बेसिसवरती बराच खर्च राहतो.
संकरित बियाणांपासून उत्पादित झालेली धान्ये, पालेभाज्या आरोग्यास धोकादायक असतानाही लोकांच्या सवयीचा भाग झाल्या आहेत. त्यांचे वरून दिसणारे सौंदर्य ग्राहकांना भुरळ पाडते. त्या स्पर्धेत देशी उत्पादने टिकत नाहीत. यावर गणेश गांधले यांचे काम सुरू आहे. लोकांमध्ये ते जनजागृती करत आहेत.
एक साधा तुम्ही ढाब्यावरती खाणारा टेस्टिंग पावडर जो आहे, अजिनोमोटो म्हणतो, त्याचे साईड इफेक्ट जर वाचले तर ते किती घातक आहेत हे लोकांनी गुगल करून सुद्धा लोकांमध्ये सुधारणा व्हायचे चान्सेस अगदी नगण्य आहेत. का? तर तो एक सवयीचा पार्ट झालाय. मग ह्या देशी बीज बँकेतला जो पार्ट आहे की पहिला हे सवयीमध्ये तर यायला पाहिजे, तर कुठेतरी त्या कष्टाला किंमत येईल आणि त्या कष्टाचं खरं सार्थक होईल. हे जर सवयीतच नाही आलं, कितीही मी ओरडलो आणि कितीही समजून सांगितलं तर लोकांना ते होणारच नाही. कारण लोकांना एक तर आयतं पाहिजे आहे, दुसरी गोष्ट आहे की ते स्वस्त पाहिजे आहे, आणि सगळ्यात तिसरी गोष्ट ते अगदी दिसायला हिरोईन सारखं स्वच्छ चाकचिक पाहिजे आहे. आणि ह्या सगळ्या उद्देशाला फक्त केमिकलच टारू शकतं, देशी टारू शकत नाही. जसं माझी 1 फुटाची भेंडी आहे, दिसायला बघितलं तर अर ही केवढी ओबडधोबड दिसते, कशी खायची लहान मुलांमध्ये. मग आम्ही त्याचे पदार्थ काढावलो की जसं भेंडीची भाकरी, भेंडीच्या बिया काढायच्या, शिजवायच्या, हळद मीठ लावायची आणि ते देशी दुधी दगडी ज्वारीच्या मध्ये मळायची आणि त्याची भाजी. इतर पराठे पण खाताच की तुम्ही जाऊन हॉटेलमध्ये, मग भेंडी पराठा का नाही खाणार? आणि भेंडी जी देशी आहे तिच्यात जेवढं कॅल्शियम आहे तेवढं दुधात सुद्धा नाही, मांसाहारात सुद्धा नाही. जेवढं वांग्यात तुम्हाला प्रोटीन्स आणि हे मिळणार आहे तेवढं मांसाहारात सुद्धा नाही. एवढी ताकद देशी बीज बँकेत. हे केव्हा मी जर हे लॅब टेस्टिंग मी तुमच्या समोर ठेवेल तर त्या पद्धतीचं सुद्धा आमचं काम चालू आहे.
doctor ganesh gandhle यांनी निवडलेला मार्ग खडतर आहे, खर्चिक आहे, पण त्यांच्या या कामातून मानवी जीवन आरोग्यदायी आणि समृद्ध होणार आहे. लोकांनी त्याला प्रतिसाद द्यावा असे कळकळीचे आवाहन ते करतात.
देशी बियाणांचं जसं पूर्वी लोक म्हणायचे की मुठभर कण्या खाल्ल्या तर 24 तास का खायची गरज नव्हती, आज तुम्हाला हे शक्य आहे का? आज पॉपकॉर्न खातोय, कुरकुरे खातोय, आणखी काय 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 खायला लागलोय, पण कण्या कोण खातोय का? वाटीभर मी आंबील पिली तर उद्या दुपारपर्यंत मला परत काही खायची गरज नाही. एवढं न्यूट्रिशन कशात आहे? आज फळं सुद्धा कल्टिवेट व्हायला लागलेत, अगदी द्राक्ष असतील नाही तर अगदी कुठलंही असेल तर ते कल्टिवेट व्हायला लागले फक्त रसायनावर.
मग ते खायची का नाही मोठा प्रश्न आहे. मग देशीच आपल्याला पुढे तारून नेणार आहे आणि त्याच्याशिवाय पर्याय उरणार नाही. त्यामुळे सर्व लोकांनी जागृत होऊन या देशी बीज बँकांकडे किंवा देशी बियाणांकडे वळलं पाहिजे असं मी आवर्जून सांगेन.